नमस्कार मित्रांनो, सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नाव सांगा तुमचं.
रोहिदास दत्त मोहिते, लवळ, रामसकोरा.
तर या ठिकाणी रोहिदास मोहिते, रामसखोरा, लवळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आज आपण पॉईंट देत आहे. आज दिनांक 15/4/2024 रोजी. तर या ठिकाणी आपण लवळ गावामध्ये आतापर्यंत 5 बोर आपले पूर्ण झालेले आहेत आणि आपण हा लवळ गावामधला 6वा पॉईंट ह्या ठिकाणी आज आपण देत आहे. तर या ठिकाणी आपण खाली पाहू शकता, ह्या पॉईंटला आपल्याला 3 ते 4 हजाराचं क्रॉसिंग ह्या ठिकाणी आलेलं आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी पाण्याची सुरुवात 110 ते 120 फूट ह्याच्या दरम्यान होईल आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी 2.5 ते 3 इंच फुल पाणी उपलब्ध होईल. झाला आहे पॉईंट व्यवस्थित, घ्या पूजा करून. पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.